ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण मंगळवेढ्याच्याच आणखी काही कथा ऐकूया. मंगळवेढ्याच्या अरण्यामध्ये स्वामी कंटकशय्येवर आनंदात निर्भयपणे झोपायचे. ते बसाप्पा नावाच्या एका तेल्याने पाहिले. त्याने मनात विचार केला, हे कोणीतरी अवतारी पुरुष दिसतात. तर स्वामी म्हणाले, आम्ही कोणीही असो, तुला काय त्याचे? आपल्या मनातले ओळखले हे पाहून त्या तेल्याला खूण पटली. तो त्यांचा भक्त झाला. तो रोज स्वामी जिथे असतील तिथे दर्शनाला जायचा. बसाप्पा दरिद्री होता. त्याची बायको नवरा वेड्याच्या नादी लागलेला पाहून उद्योगधंदा करत नाही म्हणून रागवायची. पण त्याने स्वामींची सेवा सोडली नाही. तेव्हा एक दिवस प्रभू कळवळले. त्यांना बसाप्पाची दया आली आणि कांटवन गावाच्या बाहेर अरण्यामध्ये बसाप्पासह फिरत असताना रात्र झाली. तेव्हा अचानक खूप मोठे मोठे सर्प तिथे आले. बसाप्पा घाबरला. तेव्हा समर्थ म्हणाले, घाबरू नकोस, तुला पाहिजे तितके निर्भयपणे घे. पण बसाप्पाने घाबरत घाबरत अंगावरचे उपरणे त्यातल्या एका सर्पावर टाकून तो उचलून काखेत धरला. स्वामी म्हणाले, आता लगेच घरी जा. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे तो घरी आला. काखेतली वस्तू काढून पाहिली तर ती बावन्न कशी सोने झाली होती. घरात सर्वांना आनंद झाला. दुसऱ्या दिवशी बायका मुलांसह तो महाराजांच्या दर्शनाला आला. समर्थांनी त्याला सायुज्य मुक्तीचा आशीर्वाद दिला. मंगळवेढ्यात एक दरिद्री कोष्टी होता. तोही रोज स्वामींच्या दर्शनाला यायचा. स्वामींनी त्याला दृष्टांत दिला, तुझ्या वडिलांनी व्यापार करून खूप द्रव्य जमवले, ते तुमच्या घराच्या तुळशी वृंदावनाखाली ठेवले आहे. त्याने येऊन स्वामींना तो दृष्टांत सांगितला. तेव्हा स्वामी म्हणाले, ते खरे आहे. मग गुप्तपणे त्याने तुळशी वृंदावन काढून पाहिले तर त्याला खूप द्रव्य मिळाले. नंतर प्रभूंच्या आज्ञेने तो मोहोळला जाऊन राहिला. पुढे त्याने सद्गुरूंचे गुणगान गात सुखाने आयुष्य घालवले. मंगळवेढ्यात महाराज बारा वर्षे राहिले, पण गुप्तपणे. काही थोड्या भक्तांवर त्या काळात त्यांनी कृपा केली.
एक शूद्र स्त्री पुरुष वृद्ध झालेले पण निपुत्रिक होते. ते दिगंबर मुनींना शरण आले. ते रोज दर्शनाला यायचे. त्या स्त्रीचा शुद्ध भाव बघून प्रभूंनी तिला समोर शिरसाचं झाड होतं त्याचा डिंक खायला सांगितला आणि त्याच रात्री ती गरोदर राहिली. तिला सुंदर पुत्ररत्न लाभले. बाबाजी भट्ट नावाचा एक वैदिक ब्राह्मण मंगळवेढ्यात राहत होता. त्याच्या घरी अचानक कधीतरी स्वामी यायचे. असेच एकदा ते अचानक आले तर त्या विप्र स्त्रीला म्हणाले, खूप तहान लागली आहे, पाणी दे. ती म्हणाली, घरात पिण्यायोग्य पाणी नाही, शेजारून आणून देते. स्वामी म्हणाले, दारात विहीर असताना भीक का मागतेस? ती म्हणाली, ती विहीर कोरडी आहे. तेव्हा गावातले दुसरेही काही लोक तिथे आले. तर स्वामींनी विहिरीजवळ जाऊन लघुशंका केली आणि तिला विहिरीत पोरा सोडायला सांगितला. त्या पतिव्रतेने दत्तात्रयांच्या शब्दावर विश्वास ठेवून जय जयकार करत पोरा आत सोडला तर विहीर पाण्याने भरून आली. एवढ्यात बाबाजी भट्ट तिथे आले. सर्वांनी मिळून स्वामींची मंगलारती केली. पुढे हे बाबाजी भट्ट स्वामींच्या आज्ञेनुसार पंढरपूरला जाऊन राहिले. एकदा महाराज मंगळवेढ्याजवळच्या चळंबे गावाला गेले. तिथे एक रामदासी बुवांचा मठ होता. त्या मठात महाराज भोजन आटोपून झोपी गेले. रामदासी बुवाला काही काम होते म्हणून तो बाहेरून कुलूप लावून कामासाठी बाहेर पडला. तर महाराज जागे झाले. कुलूप पाहिलं ते आणि ते तिथून गुप्त झाले. ते भीमेच्या वाळवंटात रामदासी बुवाला दिसले. तो आश्चर्यचकित झाला. मठात येऊन पाहतो तर स्वामी मठात नाही, पण कुलूप मात्र दाराला आहे. हे कसे झाले? किल्ली तर माझ्याजवळ होती, मग हे बाहेर कसे पडले? ते पाहून त्याचा अहंकार गेला आणि तो स्वामींना शरण आला. मंगळवेढ्यात महाराजांनी अशा अनेक लीला केल्या. तिथे त्यांना दिगंबर बाबा म्हणून लोक ओळखायचे. एकदा महाराज मंगळवेढ्यावरून पंढरपूरला आले. चंद्रभागेला खूप पूर आला होता. नावाडी दोन रुपये दिल्याशिवाय पलीकडे नेईनात. सगळ्या लोकांना पलीकडे सोडले. एकटे स्वामी इकडच्या तीरावर राहिले. स्वामींनी नावाड्यांना विचारलं, पाणी किती आहे? तर ते दुष्ट म्हणाले, गुडघ्याखाली आहे. तेव्हा स्वामी त्या अपार जलावरून अर्ध्या क्षणातच पलीकडे गेले. त्यांच्या पादुकांना जलाचा स्पर्शसुद्धा झाला नाही. ते पाहून नावाड्यांची धुंदी उतरली. लोकांनी जय जयकार केला.
पंढरपुरात त्यांनी एका वृंदवंदेला पुत्रही दिला आणि एका मृत बालकाला जिवंतही केले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.